नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक हृदयाला भिडणारी धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, दोन मे रोजी सकाळी मल्याळम इंडस्ट्रीतील अभिनेता विष्णू प्रसाद यांनी जगाचा निरोप घेतला आहे. अभिनेता बराच काळ लिव्हरच्या आजाराने त्रस्त होता. त्यांचे लिव्हर ट्रान्सप्लांट होणार होते, पण त्याआधीच त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्याचे लिव्हर ट्रान्सप्लांट होणार होते, पण पैशाची व्यवस्था करणे कुटुंबासाठी खूप कठीण झाले होते. अभिनेत्याची मुलगीच त्याला लिव्हर दान करणार होती, पण या उपचारासाठी तीस लाख रुपये लागणार होते. पैसे जमा करण्याला अडचण येत असल्याने ए टी एमने पैसे गोळा करण्यास सुरुवात केली होती. मात्र त्यांचे उपचारादरम्यान प्रकृती खालावल्याने दवाखान्यातच दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, विष्णू प्रसाद या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.